दिल्लीमध्ये तुम्ही स्टेटमेंट केलं आणि त्यानंतर तुमची काय तुम्ही भूमिकेवर ठाम आहे का?
जोरात बोला, जोरात बोला.
आता तो विषय एक रात्री आता मी उशीर आल्यामुळं उशीर आल्यामुळं काही विषयच नाही, कारण काय मीटिंग सहाला होती, मी साडेपाचला नाशिकमध्येच होतो. साहेबाचा सारखा फोन चालू, संपर्क चालू, पण रस्त्यात ट्रॅफिक असल्यामुळं मला खूप वेळ झाला. साडेआठ पावणे नऊला आलो मी. तिथं वहिनींना भेटलो आणि प्रफुल्ल पटेल साहेबांना भेटलो, तटकरे साहेबांना भेटलो. तोपर्यंत सगळे आमदार निघून येल होते, पुढे काही चर्चा झालीच नाही.
परंतु तुमच्या विधानानंतर
असं कळतंय की तुम्ही जे विधान केलं होतं त्या विधानाबद्दल तुम्हाला समज देण्यात आलेली आहे की अशा पद्धतीचे विधानं करू नका विलिनीकरणाच्या बाबत.
नाही नाही, असं असं काही नाही. काल मिटिंगच मिटिंगेतच मी उपस्थित नव्हतो. साहेब होते, तर काय चर्चा झाली तो मला विषय माहीतच नाही.
अ, झिरवळ साहेब, एक
झिरवळ
तुमच्या मतावर तुम्ही
प्रश्न तुम्हाला.
साहेबांवरती मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत.
तुमच्या मतावर तुम्ही ठाम आहात का? खोसकर साहेब,
झिरवळ साहेब जरी बोलत नसतील तर
तुम्ही विलिनीकरणासाठी आग्रही होता आणि तीस ते पस्तीस आमदार हे शरद पवार यांच्यासोबत जाणार होते, यामुळेच तुमच्या खात्यावर अडचण आली का?
मी नव्हतो बोललो ताई,
नाही, पण तुम्ही इच्छुक होते ना तीस ते पस्तीस आमदार.
असं नाही आहे, कुठंच नाही आहे. ते त्या दिवशी खोसकर साहेब बोलले असतील,
मी बोललो, साहेब बोललोच नाही, मी बोललो.
खोसकर साहेब काय
ते भावनिक होऊन बोलले, कसे बोलले, पण मी नव्हतो बोललो.
ते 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 मंत्री होते, मी ब मी बोललो.
पण तुमचा पक्ष तुमच्या पाठीमागे ठाम उभा आहे का?
पक्षच नाही, सगळे सरकारमधली सगळीच मंडळी माझ्या पाठीमागं आहे.
पार्थ राज्यसभेवर जाईल का आणि क्लीन चिट मिळाली तर?
खोसकर साहेब
नाही, आता राज्यसभेचा अजून काही कुठं चर्चा नाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
खोसकर साहेब
पार्थ पवार यांना जमीन घोटाळा प्रकरणात पुण्यामध्ये त्यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि विकास अ, खरगे समितीचा जो अहवाल आहे तो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सादर देखील केलेला आहे. एकीकडे पार्थ पवार यांना अभय दिलं जात असल्याचं म्हटलं जातं.
नाही, आता त्या समितीनं काय निर्णय दिला आहे, काय खुलासा केला आहे किंवा काय माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीच्या आधाराने ते दिलं असेल तर त्या त्याच्यावर संशय घेण्याचं काय काम.
खोसकर साहेब, अं, झिरवळ साहेबांवरती मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत. तुम्ही वारंवार त्यांच्यासोबत असता, आता देखील तुम्ही त्यांना भेटायला आलात. काय नक्की तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय, काय सांगाल?
नाही, आता कुठे राजकीय हेतूतून नाही, परंतु जे काही डिपार्टमेंट जे मी खरोखर सांगतो की जे आता जे क्लार्क हे सगळ्याच मंत्र्याचे तिथे मी सांगतो, मी तीस वर्षापासून माझा अनुभव आहे. याच्यामध्ये एकाच मंत्र्याच्या कॅबिनला नाही. आता इथं साहेबाकडे पंचेचाळीस अधिकारी, क्लार्क असेल, शिपाई असेल, तुम्ही जर का म्हणले ना साखळी, ही साखळी ज्या त्या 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 मंत्र्याकडे अधिकारी दिले पाहिजे, यांच्या परीक्षा घेऊन दिली पाहिजे, यांच्या मुलाखती घेतल्या पाहिजे, यांचा मागचा बायोडाटा बघितला पाहिजे. मी जेव्हा आमदार म्हणून तुमच्यासारखा लोकप्रतिनिधी प्रत्येक कॅबिनला जातो ना, तर हे शंभर टक्के खरं आहे. आणि त्याच्यामुळं मंत्री बदनाम होतो, शासन बदनाम होतो, अधिकारी बदनाम होतो. आता इथंच नाही, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, त्यांची बदली झाली, प्रतिनियुक्ती करायची आणि तेच केबिन इथं मला पुढं करायचं, साहेबाकडे मला यायचं आहे.
जो जो मंत्री चांगला असेल, तो सांभाळत असेल, तो सगळ्याला घेऊन चालत असेल, अशा ठिकाणी जाऊन हे उद्योग करायचे. याच्यासाठी हे थांबलं तर मग मी पण त्याच्यामध्ये तुम्ही जे सांगता तुमच्या शब्द सहमत आहे की अशा याने मंत्री बदनाम होतो. याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी खरंच जे काही माणसं दिले काही ठिकाणी अजूनही त्याचं लक्ष देऊन जेणेकरून आपल्या मंत्र्यावर कुठेही शिंतोडे उडणार नाही याच्यासाठी. आणि ते सामन्यातून जे काही बदनामी होते, आता तुम्ही सांगा संजय राऊत साहेब, अरे एकच टायमात जन्माला तो काहीतरी मरावं लागतं, मरायचं एक दिवस राहतो, पण जाताना चांगला तरी करून गेलं पाहिजे. रोज कोणाबद्दल काहीतरी नुसतं लिवायचं, शिंतोडे उडवायचे, लिवायचं, काही करायचं. आज आमचा नेता गेल्यामुळं ज्यांनी कधी दादाचं नाव ऐकलं नाही, काही दादाला बघितलं नाही, काही दादाला पाहिलं नाही, असे लोक हळहळले. महाराष्ट्रात हळहळ, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन हळहळलं. मग मरताना काहीतरी मान माणसांनी सांगायला पाहिजे. नाहीतर जर सत्तर टक्के जर ऐंशी टक्के लोक शिव्या देत असतील मरताना, चांगलं आहे का सांगा? जर दहा टक्के लोक चांगलं असेल, नव्वद टक्के लोक बोलत असेल, जे चांगलं आहे ते चांगलं सांगितलं पाहिजे, जे वाईट आहे ते वाईट सांगितलं. माझा आम्ही त्याचा विरोध नाही, परंतु हा माणूस तुम्ही बघत असाल झिरोतून शून्यातून बाहेर आला, आजही दोनशे पाचशे लोकांना रोज जेवण घालतो. मंत्रालयात गेली तर कमीत कमी आजही सुद्धा आमदार म्हणूनच फिरतायत पाठीमागाशे दोनशे लोक. आणि अशा माणसावर शिंतोडे वडायचे हे सुद्धा मला सुद्धा पटत नाही, शोभत नाही. तेव्हा अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या नेत्यांनी हे निदानं करू नये, सामन्यातून लिहू नये, हीच माझी विनंती.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.